एक माहिती आपल्याला मिळाली होती की एक मसाज आणि स्पा सेंटर आहे, त्या प्रकारे त्या ठिकाणी अशा प्रकारे अनैतिक कृत्य चालत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर Crime ब्रांचने ती माहिती व्हेरीफाय करून तिथे पंटर वगैरे पाठवून ती माहिती खरी असल्याचे दिसल्यानंतर तिथे कारवाई केलेली आहे. तर या कारवाईमध्ये एकूण तिथून 5 महिलांना आपण तिथून रेस्क्यू केलेलं आहे आणि ते मसाज आणि स्पा सेंटर चालवणारे जे 2 आरोपी होते त्यांना आपण पीटा ॲक्ट खाली कारवाई करून त्यांना अटक केलेली आहे. आता पुढील कारवाई त्यामध्ये सुरू आहे. त्याच्यात आता या एक्झाम्पलनंतर आपण सगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी असं लायसन्सवर स्पा आणि मसाज सेंटर सुरू आहे त्या सगळ्या ठिकाणी आपण व्हेरीफाय करणार आहोत. त्याचप्रकारे सर्व जे मसाज आणि स्पा सेंटरचे चालक आहेत त्यांनासुद्धा नोटीस देण्यात येईल की अशा प्रकारचे जर काही कृत्य त्यांच्याकडे आढळून आले तर त्याच्यामध्ये लीगल कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल.